तिचं नाव होतं स्वरा. एक अत्यंत बुद्धिमान, शांत आणि मनमिळाऊ मुलगी. लहानपणापासून अभ्यासात तल्लख, शाळेतील शिक्षकांची लाडकी, मैत्रिणींसाठी सदैव मदतीला तयार आणि आईसाठी सखी. तिचे स्वप्न होतं I A S अधिकारी बनायचं, मोठ्या पदावर जाऊन देशासाठी काम करायचं, गावाच्या गरिबांना मदत करायची. पण तिचं स्वप्न हळूहळू सावलीत हरवत गेलं आणि ही सावली होती वडिलांची. स्वरा चंद्रकांत जोशी यांच्या घरी एकुलती एक मुलगी. आई सौम्या अतिशय प्रेमळ आणि समजूतदार, पण वडील चंद्रकांत हे फारच कडक स्वभावाचे, जुने विचारांचे आणि अतिशय संशयी. घरात त्यांच्या परवानगीशिवाय कुठलीच गोष्ट होत नसे. ते जे म्हणतील तेच अंतिम. स्वरा शाळेत पहिली आली तेव्हा तिचे शिक्षक तिच्या आई-वडिलांना भेटायला बोलावले. तुमची मुलगी फार हुशार आहे, योग्य दिशा दिली तर ती खूप पुढे जाईल, असं त्यांनी सांगितलं. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले, पण वडिलांनी एक शब्दही न बोलता मान हलवली. त्यांना वाटलं की शिक्षक चांगलं बोलून तोंड देखला करतायत. स्वरानं दहावीला बोर्डात मेरिट मिळवलं. कॉलेजात प्रवेश घेतल्यावर तिचा अभ्यास अजून बहरला, पण इथेच तिचं आयुष्य वळणावर आलं. कॉलेज म्हणजे वडिलांसाठी फजितीचं ठिकाण होतं. तिथं मुलामुलींचं मिळणं होतं, डोळे चुकून फिरतात, बिनधास्त बोलतात, आपल्या घरच्या मुलीचं तिथं काय काम, असं त्यांचं नेहमीचंच मत. स्वरानं एका वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता आणि ती मुंबईत झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवडली गेली. तेव्हा आईला आनंद वाटला, पण वडील मात्र संतापले. मुंबई? एका मुलीनं एकटीनं जायचं आणि संध्याकाळपर्यंत घरी येणार नाही, हे आम्ही मान्य करू शकत नाही. स्वरानं बळेच शांत राहायचं ठरवलं. त्या रात्री तिनं पावसाच्या आवाजात डोळ्यातले अश्रू गुपचूप झेलले. कित्येक वेळा असंच झालं. तिला अभ्यासासाठी मित्रांकडून काही पुस्तके लागली तर वडिलांनी विचारलं, तो मुलगा कोण आहे, तुला त्याच्याशी काय काम? ऑनलाईन कोर्सेससाठी लॅपटॉप हवा होता, पण त्यांनी ठाम नकार दिला. लॅपटॉप दिला की तुम्ही दिवस रात्र मोबाईलसारखा त्यात गुंतून राहता. ती जेव्हा एम पी एस सीसाठी क्लासेस लावायचा आग्रह धरायची तेव्हा त्यांचा प्रश्न ठरलेला, कशाला हवंय हे सगळं, शिक्षण झालं की लग्न करायचं, एवढी स्वप्न बघू नकोस. स्वराला मनापासून त्रास व्हायचा. आई नजरेतून साऱ्या भावना समजून घ्यायची, पण तीही फारसं काही करू शकली नाही. कधी वाटायचं पळून जावं, पण आईच्या डोळ्यातली काळजी, तिच्या अंगावरचा पदर आणि तिच्या हातचा गरम वरण भात हे सगळं तिचं जग होतं. काळ पुढे गेला. स्वरा पदवीधर झाली, पण एम पी एस सीसाठी तयारी करू शकली नाही. तिला एका चांगल्या एन जी ओमध्ये नोकरीची संधी मिळाली होती, पण तिथं मुलामुलींना एकत्र काम करावं लागेल हे ऐकून वडिलांनी नकार दिला. स्वरा गप्प झाली. तिचं आत्मविश्वासाचं घरंगुळं एका टप्प्यानं ढासळत गेलं. आई दररोज म्हणायची, तू मोठी झालीस, शिकलेली आहेस, पण तुझा आवाज हरवतोय गं, काहीतरी कर.
स्वराला आता स्वतःच्या जीवनातल्या सावलींचा त्रास व्हायला लागला होता. तिला आठवायचं, ती एकेकाळी मंचावर ठणाणून बोलणारी मुलगी होती. आता तर ती स्वतःच्याच मनात गुदमरायला लागली होती. एके दिवशी वडिलांना शेजारच्यांनी सांगितलं, तुमची मुलगी हुशार आहे, तुमच्या संशयाने ती हरवत गेली. तेव्हा त्यांचं मन पहिल्यांदा डोललं, पण त्यांनी काहीही बोलले नाही. स्वराच्या लग्नाचं ठरलं. एक चांगला मुलगा, तिच्या स्वभावाशी जुळणारा. तो म्हणाला, तुला हवं असेल तर आपण पुन्हा एम पी एस सीसाठी प्रयत्न करूया, मी मदत करेन. तेव्हा स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. तिला विश्वासच बसला नाही की कोणी तिच्या स्वप्नांचा विचार करतोय. विवाहानंतर काही महिन्यातच तिनं पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली. तिच्या नवऱ्याच्या आणि आईच्या पाठिंब्यामुळे ती पुन्हा एकदा स्वतःला शोधायला लागली आणि काही वर्षांनी स्वरा सहाय्यक तहसीलदार झाली. मुलींसाठी मोफत प्रशिक्षण शिबिरे, ग्रामीण महिलांसाठी योजना, तिच्या प्रत्येक कामात तिच्या अनुभवांची किनार असायची. ती जेव्हा वडिलांना भेटायला आली तेव्हा त्यांच्या डोळ्यात अभिमान तर होता, पण त्याहून जास्त पश्चाताप होता. ते फक्त एवढंच म्हणाले, तुला उशिरा का होईना, पण तुझी सावली ओलांडून सूर्य गाठता आला हेच खूप आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट अशा अनेक स्वरा नावाच्या मुलींसाठी आहे ज्या वडिलांच्या छायेत हरवतात, पण योग्य वेळ आली की स्वतःचं आयुष्य उजळवतात.